मित्रांनो नमस्कार. आज आपण रमाबाई आंबेडकर यांच्याविषयी अतिशय सोपे व सुंदर भाषण बघणार आहोत. तुम्हाला ते नक्की आवडेल असा मला विश्वास आहे. चला तर मग सुरू करूया. जगी रमाईची गाथा होती दीन दलितांची ती माई. जगी रमाईची गाथा होती दीन दलितांची ती माई. दुःख, त्याग, कारुण्य व प्रेरणास्थान म्हणजेच माझी माता रमाई. दुःख, त्याग, कारुण्य व प्रेरणास्थान म्हणजेच माझी माता रमाई, म्हणजेच माझी माता रमाई. सन्मान्य व्यासपीठ, आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, वंदनीय गुरुजन वर्ग व माझ्या प्रिय बालमित्र आणि मैत्रिणींनो, मी इयत्ता तिसरीतील अक्षय आज त्यागमूर्ती रमाबाई आंबेडकर यांच्याविषयी माझे मनोगत व्यक्त करीत आहे. असं म्हणतात की प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या मागे एका स्त्रीचा मुख्य वाटा असतो. यानुसार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनात त्यांच्या पत्नी रमाबाई आंबेडकर यांचं योगदान खूप महत्त्वपूर्ण आहे. आई रुक्मिणी व पिता भिकू यांच्या पोटी अतिशय हलाखीच्या परिस्थितीत 7 फेब्रुवारी 1898 रोजी वन्नदगाव येथे रमाबाईंचा जन्म झाला. वयाच्या अवघ्या 9व्या वर्षी रमाबाईंचा विवाह भीमराव यांच्याशी झाला. लग्नाच्या काही वर्षानंतर बाबासाहेब आपले पुढील शिक्षण पूर्ण करण्यासाठी लंडनला गेले. या काळात रमाबाईंनी उदरनिर्वाहासाठी खूप संघर्ष व कष्ट केले. सर्व अडचणींचा सामना त्यांनी जिद्दीने केला. दुःख, त्याग, समजूतदारपणा, कारुण्य, उदंड मानवता व प्रेरणास्थान म्हणजे रमाई. तब्बल 28 वर्षे त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संघर्षमय जीवनात खंबीर साथ दिली. 27 मे 1935 रोजी रमाईने या जगाचा निरोप घेतला. शेवटी मी इतकेच म्हणेन, कष्ट सोशिले अपार भीमाची बनून सावली. कष्ट सोशिले अपार भीमाची बनून सावली, सदा हसत मुखाने राहिली माझी माता रमाई माऊली. सदा हसत मुखाने राहिली माझी माता रमाई माऊली, माझी माता रमाई माऊली.
त्यागमूर्ती रमाईंच्या महान कार्यास व पवित्र स्मृतीस विनम्र अभिवादन करून मी माझ्या भाषणाला पूर्णविराम देतो. जय भीम, जय भारत. धन्यवाद. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.